संभाजीनगरमध्ये 8.5 एकर जमिनीचा घोटाळा झाल्याचा आरोप जलील यांनी केला. काय आहे त्याचा दावा पाहूयात. 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर जमिनीचा हिबानामा करण्यात आला. जमिनीची रजिस्ट्री न करता नोटरी करण्यात आली. नोटरी केलेले कागदपत्र सिटी सर्वे कार्यालयात दिले. त्याद्वारे PR कार्डवर जावेद शेख यांचं नाव लावलं. हिबानामा करण्यासाठी 2.5 आणि 6 एकर असे 2 भाग पाडले. 6 फेब्रुवारी 2023 ला 2 स्टॅम्प पेपर घेतले. हिबानामा नोंदणी 9 फेब्रुवारी 2023 ला स्टॅम्प पेपरवर झाली. 8.5 एकर जमिनीत तत्परतेनं फेराफार कशी झाली? 8 मे 2023 ला 2.5 एकर जमिनीसाठी सिटी सर्वे ऑफिसनं नमुना नंबर 9 फेरफारसाठी अपलोड केला. 6 वाजून 42 मिनिटांनी अपलोड झालेला फेरफार अवघ्या 4 सेकंदात जावेद शेख यांनी डाउनलोडही केला. 28 जून 2024 ला 6 एकर जमिनीसाठी सर्वे ऑफिसनं रात्री 10 वाजून 54 मिनिट 44 सेकंदात नोटीस काढली. त्यानंतर 32 सेकंदात जावेद शेखनं नोटीस डाउनलोड केली. तर जलील यांनी नेमके काय आरोप केले ते पाहूयात.
याचा सगळा डॉक्युमेंट्स सखोलमध्ये गेल्यानंतर आपल्याला कळेल की या महाराष्ट्र सरकारचे जे अधिकारी आहेत ते कशा प्रकारे काम करत आहे. हे दोन डॉक्युमेंट्स आहे माझ्याकडे आणि आपल्याला आतापर्यंत हेच कळलं होतं की त्यांनी 150 कोटी रुपयाची जागा घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी 8.5 एकर जागा, 8.5 एकर जागा त्या ड्रायव्हरच्या नावाने घेतलेली आहे. आणि हे दोन प्रकरण कशा त्यांनी एक्झिक्यूट केलेलं आहे याचे सगळे डॉक्युमेंट्स याच्यामध्ये उपलब्ध आहे. दिवशी हे PR कार्डमध्ये नाव टाकण्यात आलेलं आहे त्या दिवशी एका मोठ्या नेत्याचा फोन या दानेकरला आलं होतं आणि दानेकरला असं सांगण्यात आलं होतं की आज रात्रीपर्यंत मला PR card पाहिजे या जागेचा.
कुणाच्या नावावर? ड्रायव्हर साहेबांच्या नावावर. कोणी केलं हे? ना आमदारांनी केलं ना खासदारांनी, त्यांचं प्रेशर तर होतं, पण एक मोठं नेत्यांनी हे फोन केलं. मी जे माहिती घेतली, आता मी दानेकरचा फोन चेक करू शकत नाही की ज्या दिवशी त्यांनी हे PR card रात्री तयार केलं.
तर ब्लड रिलेशनमध्येच हा हिबानामा करता येतो असंही मोमेडियन लॉमध्ये कुठेही नमूद नाही. आपल्याकडे मुल्ला अँड मुल्लाचे बुक्स अवेलेबल आहेत. मी सगळे इथे तुम्हाला त्या सेक्शन वाईज बाकीच्या गोष्टी तुम्हाला दाखवू शकतो. According to Muslim law, hibanama need not to be registered. म्हणजे एखादा हिबानामा नोंदणी करण्याची सुद्धा गरज नाही. तो हिबानामा नोटरी केला असेल किंवा तो हिबानामा तोंडी जरी असेल तरी त्याचा इफेक्ट 7/12 असेल किंवा PR कार्डवर घेता येतो. हे सगळे आरोप जे आहेत हे तथ्यहीन आरोप आहेत.